आजकाल प्रत्येक जण आपला फिटनेस कसा चांगला राहील याची काळजी घेताना दिसतो. तुमची शारीरिक स्थिती चांगली राहावी यासाठी अनेकदा जुनी जाणती माणसं शारीरिक खेळ किंवा कसरत करण्याचा सल्ला देतात. परंतु आधुनिकीकरणाच्या काळात मॉडर्न जिम कल्चरने प्रत्येकाचं फिटनेस सांभाळण्याची जबाबदारी घेतली आहे. परंतु आजही एक प्रकार असा आहे जो ग्रामीण महाराष्ट्र आणि भारताच्या ग्रामीण भागात आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतो, दंड बैठक. कोणताही व्यायाम असो किंवा कुस्तीसारखा खेळ असो, सुरुवात करण्याआधी दंड बैठक मारण्याचा प्रघात महाराष्ट्रात फार पूर्वीपासून सुरू आहे. या दंड बैठकांना मुंबईत सुरू असलेल्या क्रीडा महाकुंभात स्पर्धेचं रूप देण्यात आलं आहे. भाजप आमदार आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा मुंबई, मुंबई शहर व उपनगरात खेळवली जात आहे. शहरी भागात काही प्रमाणात नाहीशा होत जात चाललेल्या या प्रकाराला खेळाडूंनी चांगला प्रतिसाद दिलेला पाहायला मिळाला. आमदार लोढा यांनी केलेल्या नियोजनाला मुंबईकर पसंतीची पावती देत आहेत. आपली परंपरा व मातीशी नाळ जोडून असलेल्या क्रीडा प्रकारांना महाकुंभाच्या निमित्ताने पुन्हा एकदा प्रवाहात आणण्याचे हे प्रयत्न नक्कीच स्तुत्य आहेत.